Tharla tar mag या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आज आपण बघणार आहोत, कल्पना sayali ला म्हणत असते की मी केस हरले हे असं त्याला म्हणायला नको होतं ना अर्जुनला. तेव्हा sayali म्हणत असते की नाही, ते खरं तर आधीपासूनच जरा अस्वस्थ होते, म्हणून ते इथे आल्यानंतर देखील कुणाशी काही न बोलता रूममध्ये निघून गेले. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का, खरं तर ते हरणाऱ्यांमधले नाहीये, त्यामुळे त्यांचा राग निवळला की ते लगेचच दुसऱ्या कामाला लागतील. तेव्हा कल्पना म्हणत असते की हो sayali, तू बरोबर बोलतीये, कारण आपला arjun हा कधी हरणाऱ्यांमधला नाहीये. तेव्हा sayali म्हणते की आई तुम्ही जा रूममध्ये, मी यांना समजावते. आणि मग आता कल्पना तिच्या रूममध्ये निघून जाते. तर sayali इकडे अर्जुनकडे आलेली असते आणि दार ठोठावत ती त्यांना म्हणत असते की अहो arjun, तुम्ही दार उघडा ना. तेव्हा ती अर्जुनला म्हणत असते की अहो तुम्ही दार उघडा ना, तुम्ही काही काही न खाता पिता रूममध्ये बसला आहात ना तिकडे, परंतु इकडे किती सगळ्यांना काळजी लागली आहे तुमची माहिती आहे. बरं तुम्हाला ऐकायचंच नाही ना, तर चला मी पण काही न खाता पिता इथेच बसून राहील. आणि मग sayali आता दाराशी बसून राहते. मग लगेचच arjun आता दरवाजा उघडतो. sayali ला फारच आनंद होतो आणि sayali आता आतमध्ये जाते आणि अर्जुनच्या जवळ जाऊन त्याच्याशी बोलू लागते. sayali अर्जुनला म्हणत असते की महिपत शिकरेची जागा ही जेलमध्येच आहे. तेव्हा arjun रागातच रागा करून बोलत असतो की माझं लायसन जर कॅन्सल झालं तर पुढे कसं होईल. तेव्हा sayali म्हणत असते काय हो, तुमचं आता लायसन कॅन्सल होणार म्हणजे तुम्ही वकिली करू शकणार नाहीयेत का? तेव्हा arjun म्हणत असतो की ते सर्व बार काउन्सिलवरती डिपेंड आहे, आता ते काय निर्णय घेता त्यावरती सगळं. arjun आता sayali ला म्हणत असतो की बार काउन्सिलला जर माझं म्हणणं पटलं नाही तर ते माझं लायसनही कॅन्सल करू शकतात आणि मग मी मधुभाऊंची केसही लढू शकणार नाही आणि मग तुम्ही मला सोडून जाल. तेव्हा sayali म्हणत असते की तुम्ही जरा शांत बसा, मी तुम्हाला कुठेही सोडून जाणार नाहीये. तेव्हा आता arjun sayali कडेच बघत राहतो आणि sayali म्हणत असते की मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही. आणि आता sayali ने अर्जुनचा हात घट्ट पकडलेला असतो आणि आता sayali आता भानावरती येते आणि हात सोडते आणि म्हणते की मी आलेच. arjun मात्र आता sayali कडे एकटक बघतच असतो. आता इकडे दुसरीकडे रविराज हात बसलेला असतो आणि तो विचारच करत असतो. आज जो काही प्रकार घडलेला असतो त्याचा तो विचार करत असतो. तेवढ्यातच नागराज आणि प्रिया येतात. नागराज प्रिया रविराजला विचारत असतात की काय झालं, आज काही तिकडे झालं का? तेव्हा रविराज सांगतो की महिपत शिकरेला जामीन मिळाला. तेव्हा प्रिया म्हणत असते की कसं काय शक्य आहे, तुमच्याकडे ते पुरावे होते ना त्याबद्दलचे. तेव्हा रविराज म्हणतो की त्याच्या वकिलांनी देखील काही पुरावे सादर केले. तेव्हा प्रिया म्हणत असते की हो, परंतु आता arjun काही शांत बसणार आहे का, त्याच्याकडे पुढला काहीतरी प्लॅन असेलच आणि तो नक्कीच महिपत शिकरेला पुन्हा जेलमध्ये घालेल. तेव्हा आता काय प्लॅन असणार आहे पुढचा हे जाणून घेण्याचा प्रयत्न प्रिया आणि नागराज हे करत असतात. आता मात्र रविराज पुढल्या प्लॅन बद्दल काहीतरी माहिती देणारच, तेवढ्यातच रविराजला एक फोन येतो आणि नागराज प्रियाचा डाव फसतो आणि आता नागराज आणि आता रविराज तिथून बाहेर जातो. त्याला दुसऱ्या वकिलांचा फोन आलेला असतो, त्यांच्याशी तो बोलत असतो. नागराज प्रिया मात्र मागे पुन्हा एक प्लॅन करत असतात की आपल्याला काही करून रविराजकडून माहिती काढावीच लागेल की अर्जुनचा पुढचा नक्की प्लॅन काय असणार आहे. नागराज आता प्रियावरती चिडत असतो की बघ तुझा बाप काही सांगत सुद्धा नाही. आणि आता इकडे दुसरीकडे arjun शांत बसलेला असतो. तेवढ्यातच sayali तिथे क तेवढ्यातच sayali तिथे दोन कप कॉफी घेऊन येते आणि sayali आता अर्जुनला म्हणत असते की थोडंसं हसून दाखवा ना मला. तेव्हा मात्र arjun काहीही बोलत नाही. sayali आता म्हणत असते की बघा कसा चिडका बिब्बा रुसून बसलाय, आलं आलं गोड हसू आलं असं म्हणत आता sayali हसू लागते आणि आता अर्जुनच्या चेहऱ्यावरती देखील एक गोड स्माईल आलेली असते. तेव्हा arjun sayali ला म्हणत असतो की मिसेस sayali तुम्ही सुद्धा ना. मग आता sayali अर्जुनला तो कॉफीचा मग देते. आता sayali पुन्हा अर्जुनच्या हातातून तो मग घेते आणि तिच्या कपमधील कॉफी त्याच्या कपमध्ये टाकते व त्याच्यातली तिच्या कपमध्ये, आणि असं करत ती म्हणत असते की ही मारामारी तुम्हाला आवडते ना? तेव्हा arjun म्हणतो की हो मला फार आवडते. तेव्हा आता sayali तो कॉफीचा मग पुन्हा अर्जुनला देते आणि म्हणत असते की तुम्हाला मी मागे म्हणाली होते ना, मी तुमचा तो मित्र आहे जिथे तुम्ही तुमचं मन मोकळं करू शकता, मग ते काही असू द्या, आणि आता ही आपली मैत्री चिरंतर टिको. तेव्हा arjun विचारतो की हे चिरंतर निरंतर म्हणजे काय? तेव्हा sayali म्हणते की आपली मैत्री ही खूप काळ टिको. तेव्हा आता arjun हसतो आणि मग तो कॉफीचा एक घोट घेतो. आता arjun कॉफी पिता पिता मनात विचार करत असतो की मिसेस sayali ही चहा आणि कॉफी म्हणजे आपण दोघं आहोत आणि या दोघांची मारामारी खरंच खूप छान लागते. आता इकडे दुसरीकडे महिपत हा दारू पित असतो. तेवढ्यातच त्याने पवार वकिलाला बोलवलेलं असतं. पवार वकील देखील तिथे आलेला असतो. पवार वकील मात्र फारच घाबरत असतो. तेव्हा महिपत म्हणत असतो की खरं तर तुमचे पाय धुवून पाणी पिलं पाहिजे, तू ही घ्या ड्रिंक. आणि मग आता महिपत हा पवार वकिलांना ड्रिंक ऑफर करतो. पवार वकील घाबरूनच ती ड्रिंक घेतो आणि आता महिपत विचारत असतो की पुढला प्लॅन काय आहे. तेव्हा पवार वकील म्हणत असतात की आता आपण arjun सुभेदारचं लायसन कॅन्सल होण्याची वाट बघायची. तेव्हा मात्र महिपत म्हणत असतो की मी कशाची वाट बघत नाही. ज्या प्रकारे आपण कोर्टात हे सिद्ध केलं की त्याने सादर केलेले पुरावे खोटे आहे, तसंच त्याने मागे माझ्या केसच्या संदर्भात दिलेले पुरावे देखील खोटे आहे, हे आता तुला सिद्ध करावं लागेल. काय मग पवार, तुला समजलं का? आता ही आश्रम केस संपायलाच हवी, तीही कोणत्याही परिस्थितीमध्ये. दुसऱ्या दिवशी बार काउन्सिलची मीटिंग बसलेली असते. त्यातच बार काउन्सिलच्या अधिकाऱ्यांच्या नेमणुकीमध्ये जोशी वकील देखील असतात. आता त्यांना बघून चैतन्य आणि arjun दोघेही सावध होतात. चैतन्य अर्जुनला म्हणत असतो की हे बघ, आता तो कालचा राग इथे काढायला बसलाय. तेव्हा arjun म्हणतो की बघूयात काय होतं ते. तेव्हा आता जोशी वकील बोलू लागतात की तुम्ही आश्रमाची केसच्या प्रकरणामध्ये तुम्ही साक्षी शिखरेचा वापर करून घेतलाय, म्हणजे चैतन्यने तिच्याशी खोटं लग्न केलं आणि तिचा गैरवापर करून घेतला. तेव्हा तुम्ही तिच्या मोबाईलमध्ये देखील खोटे व्हिडिओ, तुम्ही त्यांच्या मोबाईलमध्ये खोटे व्हिडिओ पेरले. तेव्हा arjun म्हणत असतो की ते व्हिडिओ खरे आहे आणि ते आम्ही पेरलेले नाही. आता बेंचचे वकील arjun आणि चैतन्याला फारसे प्रश्न विचारत असतात. तेव्हा चैतन्य सांगत असतो की हो, मी नाटक केलं तिच्याशी प्रेमाचं, परंतु मला तिच्या काही गोष्टी समजल्या होत्या, त्यानंतरच मी हे सर्व काही केलं आणि मग मला तिच्या विरुद्ध पुरावे देखील मिळवायचे होते. आता ऍडव्होकेट जोशी आणि arjun यांच्यामध्ये जरा प्रश्नांची बाचाबाची सुरू झालेली असते. ऍडव्होकेट जोशी म्हणतात की तुम्ही साक्षीवरती केलेले आरोप जर सिद्ध करू शकले नाही तर तुमच्यावरती आम्हाला कठोर कारवाई करावी लागेल. तेव्हा arjun म्हणत असतो, खरं तर जोशी वकील तुम्ही आमच्याबद्दलचा निर्णय ऑलरेडी घेतलेलाच आहे असं वाटतंय. arjun हा फारच चिडलेला आहे हे आता रविराजला समजलेलं असतं. रविराज अर्जुनला शांत करून स्वतः बोलायला सुरुवात करतो. सर्व मेंबर्सला तो विनंती करत असतो की आपण सर्व यशस्वी वकील आहातच, परंतु arjun सुभेदार यांचा एक वेगळा रेकॉर्ड आहे. त्यांनी एकही केस हरलेली नाही. त्यांचा प्रामाणिकपणा आपण ऑलरेडी बघितलेला आहे आणि सर्वात आधी त्यांनी तयारीला जी सुरुवात केली होती या दोघांनी ती माझ्याकडे, आणि तुम्ही या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊनच कार्यवाही करावी अशी माझी विनंती आहे, कारण ते दोघेही सच्चे आहेत, खरे आहेत. रविराजने आता त्या दोघांची खूप छान पद्धतीने आता बाजू मांडलेली असते. त्यामुळे आता arjun हा रविराजकडे बघतच राहतो, कारण अर्जुनच्या खरेपणावरती रविराजला पूर्णपणे विश्वास असतो. इकडे sayali ही सारख्या फोनची वाट बघत असते, परंतु अजून तिला काही फोन आलेला नसतो. तेवढ्यातच तिथे कल्पना येते. कल्पना विचारत असते, काय ग sayali, काही माहिती कळाली का, काय झालं असेल तिकडे बार काउन्सिलमध्ये? तेव्हा sayali म्हणत असते, तुम्ही अजिबात काळजी करू नका, त्यांची मीटिंग झाल्यानंतर ते आपल्याला कॉल करून सांगतीलच काय झालं ते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपली बाजू सत्याची आहे ना, मग आपल्याला घाबरायची काय चिंता. तेव्हा कल्पना बोलून जाते की असं जर सगळं सत्याचं जर खरं चालत असतं तर आपल्यावरती ही वेळ आलीच नसती. आता इकडे दुसरीकडे रविराज, arjun आणि चैतन्य तिघेही बाहेर वाट बघत असतात की आतमध्ये मेंबर्स नेमका काय निर्णय घेता येते. तेव्हा arjun म्हणत असतो, काय सिनियर तुला काय वाटतं, काय निर्णय घेतील ते? तेव्हा रविराज म्हणत असतो की मला काही समजू नाही राहिलं. तेवढ्यातच आता एक वकील बाहेर येतात आणि ते म्हणतात की निर्णय घेण्यासाठी काही कालावधी हवाय आम्हाला, त्यामुळे निर्णय हा उद्या कळवण्यात येईल. आणि मग आता arjun चिडतो आणि म्हणतो की आता उद्यापर्यंत आम्ही वाटच बघायची का? तेव्हा मात्र आता चैतन्य म्हणत असतो की हे सगळं माझ्यामुळे झालंय, माझीच चूक नडली खरं तर. तेव्हा arjun म्हणत असतो की सगळं काही तुझ्या डोक्यावरती घेऊ नको आणि तू जास्त काही टेन्शन घेऊ नको. आता इकडे दुसरीकडे घरी कल्पना म्हणत असते की देवी आई, हे सर्व संकट आमच्याच फॅमिलीवरती का बरं? तेव्हा sayali म्हणत असते की देवी आई आपल्यावरती कधी वाईट संकट फार वाईट संकट फार वाईट संकट फार काळ टिकून देणार नाही, तुम्ही अजिबात काळजी करू नका. आणि मग आता सायलीने देवी आईला देखील पूजा केलेली असते, तिने दिवा लावलेला असतो, तो दिवा विजत असतो, तोच ती लगेचच दिव्याला हात लावून तो दिवा विजण्यापासून वाचवते. आणि मित्रांनो अशा प्रकारे आजचा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे रविराज आणि arjun मात्र खाली चैतन्याची वाट बघत असतात, परंतु त्यांना चैतन्य कुठेही भेटत नसतो. तेव्हा रविराज किल्लेदार म्हणत असतो की महिपतनेच त्याला गायब केलं असणार असं मला वाटतंय. आता घरामध्ये अश्विन मात्र टीव्ही बघत असतो आणि तो सर्वांना हाका मारून बोलून घेतो आणि म्हणत असतो की हे बघा काय आहे. तेव्हा Arjun देखील रूममध्ये आलेला असतो. चैतन्याने आता पत्रकार परिषद बोलवलेली असते आणि त्याचं लाईव्ह प्रक्षेपण हे थेट चॅनलवरती सुरू असतं. त्याने आता सर्व मीडिया समोर कबुली दिलेली असते की हे साक्षी प्रकरणामध्ये जे काही घडलेलं आहे ते फक्त माझ्यामुळे घडलेलं आहे. चैतन्य म्हणत असतो की हे सर्व काही जो प्रकार घडलाय साक्षीच्या पुराव्यांबाबत तो सर्व काही मी केलाय, यामध्ये अर्जुनचा काही हात नाही. आणि असं बोलून तो आता अर्जुनला सेव्ह करतो. आणि आता हा चैतन्याने केलेला प्रकार बघून सर्वांनाच खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे पुढील अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.